जायकवाडीच्या जलफुगवट्यामधनं शेतीसाठी पाणी उपसा करणाऱ्या शेतीपंपाच्या विजेचे भारनियमन करून दिवसभरामध्ये फक्त 4 तास वीज पुरवठा करण्यात येतोय. मात्र हा वीज पुरवठा 8 तास पूर्ववत करण्यात यावा, अन्यथा तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या वतीनं मुलाबाळांसह आणि गुराढोरांसह मोर्चा करण्यात येईल, अशी मागणीचं निवेदन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या उपस्थितीमध्ये नेवासा तहसीलदारांना देण्यात आलंय. जायकवाडी प्रकल्प बॅकवॉटर परिसरामधील वीज भारनियमनाचा आदेश तातडीनं मागे घेऊन शेतकऱ्यांवर झालेला अन्याय दूर करावा, अन्यथा आम्ही सर्व पक्षांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू, तसेच शासनाला पुन्हा 8 तास वीज पुरवठा करण्यासाठी भाग पाडू आणि दखल न घेतल्यास रास्ता रोको किंवा शेतकऱ्यांचा गुराढोरांसह मुलाबाळांसह मोर्चा काढून आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं नेवासा तहसीलदार सुधीर पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये म्हटलंय की नेवासा तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालाय. रब्बी हंगाम पीक पाण्याअभावी पूर्णपणे वाया गेलाय. विहिरी आणि कूपनलिका कोरडे पडले आहेत. पिण्याच्या पाण्याची सर्वत्र टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. जायकवाडी प्रकल्प बॅकवॉटर परिसरामध्ये अनेक अधिकृत पाणी योजना कार्यरत आहेत. अनेक धरणग्रस्त शेतकऱ्यांना पाणी उचलण्याचे अधिकृत परवाने आहेत, परंतु शासनानं भारनियमन वाढवलंय. बॅकवॉटर परिसरामध्ये फक्त 4 तास वीज पुरवठा सुरू ठेवण्याचे आदेश काढले आहेत. त्यामुळे जनावरांबरोबरच माणसांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच हातातोंडाशी आलेलं पीक जळून जाण्याच्या मार्गावर आहे. हा शेतकऱ्यांवरती घोर अन्याय आहे. त्यामुळे शेती उद्ध्वस्त होणार आहे. हा आदेश तातडीनं मागे घेऊन शेतकऱ्यांवरील अन्याय दूर करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, हा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठलराव लंघे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष दादा खंडाळ यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलंय. यावेळी शेतकऱ्यांसह कार्यकर्ते इथे उपस्थित होते.
आज या ठिकाणी जायकवाडी जलाशयावरती शासनानं अचानकपणानं निर्णय घेऊन 8 तासाची वीज 4 तासावरती आणून ठेवली आणि हा शेतकरी कष्टकरी सर्वांच्यावरती अतिशय घोर अन्याय आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. यामध्ये प्रकर्षानं खरं तर जायकवाडी बॅकवॉटरच्या पट्ट्यावरचे शेतकरी सोन्यासारख्या जमिनी अवघ्या 700 रुपये एकराने दिल्या. थोडाफार जमिनी ज्यावरती आहेत त्याच्यावरती स्वतःचा उदरनिर्वाह शेती करून ते चालवतात, परंतु आज प्रामुख्यानं प्रश्न त्या ठिकाणी जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे आणि म्हणून 4 तासामध्ये कुठलंही मोटर चालू केल्यानंतर 1 तास त्या ठिकाणी पाणी शेतात यायला लागतं आणि प्रकर्षानं या ठिकाणी या भागातल्या दोन्ही पाणी योजना बंद आहेत गेल्या 6 महिन्यापासून आणि म्हणून जनता पूर्णपणे या बॅकवॉटरच्या पाण्यावरती पिण्यासाठी जनावरांसहित अवलंबून आहे आणि म्हणून या ठिकाणी हा वीज पुरवठा पूर्ववत 8 तास ठेवावा, कारण याच पाण्यावरती जनावरांचा चाऱ्याचा देखील प्रश्न आहे. जर आज शासनाने या ठिकाणी निर्णय घेतला आणि जर असंच हे 4 तासाची वीज ठेवली तर जनावरांना मोठ्या प्रमाणात छावण्या, पिण्याच्या पाण्याला टँकर जनावरांसहित त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे लागणार आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आमचा हा 4 तास केलेला वीज पुरवठा पुन्हा 8 तास करावा आणि या भागातल्या जनावरांचा आणि जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तरच सुटणार आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या 5-7 दिवसामध्ये जर हा वीज पुरवठा पुन्हा 8 तास केला नाही तर आम्ही सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्वांना बरोबर घेऊन तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला पुन्हा एकदा 8 तास वीज पुरवठा करण्यासाठी भाग पाडू असं निवेदन आम्ही या ठिकाणी सर्वांनी दिलेलं आहे. यामध्ये सर्व शेतकरी संघटनेचे, कम्युनिस्ट पक्षाचे सर्व ज्येष्ठ मान्यवर देखील सहभागी झालेले आहेत. या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही भविष्य काळामध्ये आमच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी लढा देऊ. आम्ही 5-7 दिवस वाट बघू आणि शासनाला त्या ठिकाणी भाग पाडू. मग त्या आम्ही मोठा रस्ता रोको असेल किंवा मोर्चा असेल, शेतकऱ्यांच्या गुराढोरासहित मुलाबाळासहित आम्ही या ठिकाणी आंदोलन करू, हा इशारा आम्ही शासनाला देतो.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.